दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती पाथर्डी शहरातील वसंतराव नाईक चौकामध्ये आयोजित केली गेली. ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं गेलं. तर यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सीताराम बोरुडे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष नासिर शेख, रामकिसन भिसे, भाऊसाहेब धस, चंद्रकांत भापकर, देवा पवार, योगेश रासने, हुमायून आतार, विजय देशमुख, फुलचंद चेमटे, बबन शेळके, विकास दिनकर, रवी आवटी, रवी दिनकर, अमोल खोरदे, धर्मराज हरदास, गणेश भागवत, आतिश निऱ्हाळी यांसह शिवसैनिकांची उपस्थिती होती.
माजी मुख्यमंत्री काही वसंतराव नाईक साहेब चौक या ठिकाणी आमच्या पाथर्डीचे शिवसेनेच्या मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या वतीने, विशेषतः त्यांच्या संयोजनाच्या वतीने, त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आज हिंदू हृदय सम्राट शिवसेनेचे सेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे साहेब यांची जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. या जयंतीसाठी आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख माननीय भगवानरावजी दराडे, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय सीताराम पाटील बोरुडे आणि आज बाळासाहेब ठाकरे साहेब यांची आपण या ठिकाणी जयंती साजरा करतो. हा खरं म्हणजे आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा क्षण आहे की ते त्यांच्या जयंतीदिनी आपण सर्वजण एकत्र आलो आहोत आणि उभ्या महाराष्ट्राला ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने, आपल्या कार्याने उभ्या महाराष्ट्राला ज्यांनी एक वेगळी दिशा दिली आणि मातृभूमी मायभूली काय असतं हे संपूर्ण देशाला ज्यांनी आपल्या संघर्षाने दाखवून दिले. आणि सरसेनापती बाळासाहेब ठाकरे म्हणजे एक असं अति वेगळं असं व्यक्तिमत्व होतं, हे देशातल्या प्रत्येक प्रत्येक जाणकार आणि प्रत्येक नेत्याने हे कबूल केले. त्यांच्या जवळ आणि त्यांचे सहकारी हे सर्व जाती धर्माचे होते. प्रत्येक जाती धर्माचा सहकारी हा त्यांच्या जवळचा होता आणि म्हणून त्यांनी प्रत्येकावर प्रेम केलं. अशा या हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या नेत्यावर, या महान नेत्यांना मी या ठिकाणी माझ्या व्यक्तिगत कुटुंबियाच्या वतीने आणि आमच्या पाथर्डी तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी आदरांजली वाहतो.
खूप असं आनंद वाटतो की बा आपल्या महाराष्ट्राच्या भूमीनं असं एक रत्न दिलं की ज्याचा ज्याला कस्तुरी म्हणू आपण, की त्याचा ते गेले, ते जरी आज पडद्याआड झालेले असले तरी त्यांचा सुगंध आज दरवळत आहे आणि त्यांनी जी बीजे रवलेली आहेत ती फळाला आलेली आहे. माननीय उद्धव साहेब ठाकरेच्या रूपानं एक खरोखर ज्याला आपण मातृप्रेम, जसं आत्ता नासेर भाईंनी उल्लेख केला, मातृप्रेम देशप्रेम ज्याला म्हणतो ते त्यांनी दाखवून दिलं. जसं बाळासाहेब ठाकरेंनी ज्या वेळेस प्रतिभाताई पाटील काँग्रेसच्या उमेदवार राष्ट्रपती म्हणून होत्या तर त्यांनी ते पाहिलं नाही, त्यांनी फक्त पाहिलं महाराष्ट्र धर्म. जसं शिवसेनेचं जे पहिलं ब्रीद होतं भाऊसाहेब की महाराष्ट्र मराठा तितुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, हा त्यांचं होतं. आणि त्यांनी त्यावेळेस ते खरं करून दाखवलं की प्रतिभाताई पाटील ह्या महाराष्ट्राचे आहेत आणि आम्ही आमच्या महाराष्ट्रासाठी, आमच्या राज्यासाठी आम्ही कुठलीही तडजोड करू आणि आमच्या माणसाला आम्ही हात देऊ, पुढं देऊ. 72च्या दुष्काळात सुद्धा इंदिरा गांधींना साथ देणारे हे जरी ते काँग्रेसच्या पंतप्रधान होत्या तरी सुद्धा त्यांनी कुठलीही तमा न बाळगता त्यांनी इंदिरा गांधींना साथ दिलेली आहे. अशा या बाळासाहेबचं नेतृत्व आहे. आणि आम्ही सुद्धा सर्व धर्मीय, आमच्या नासिर भाईने उल्लेख केला भगवानराव, सर्व धर्मीय यासाठी की ज्या वेळेस मुंबईमध्ये भारतनगर येथे हजरत मौलाना इनामुल हसन साहेब यांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस इज्तेमा झाला, शिवाजीराव इज्तेमा झाला, ज्याला आलमी म्हणजे जागतिक पातळीवरचा इज्तेमा होता, त्या इज्तेमासाठी बाळासाहेबांनी हा नाममात्र म्हणजे काहीतरी घ्यावं लागत, पालिका त्यांच्या हातात होती, त्या महानगरपालिका, त्यावेळेस त्यांनी नाममात्र अशी काहीतरी एक देणगी घेऊन त्यांनी ती त्यांना जागा उपलब्ध करून दिली. आणि त्याची एक उतराई म्हणून आम्ही भारत यात्रा, मी याच्या अगोदर सुद्धा उल्लेख केला होता की त्या बाळासाहेब ठाकरेंची त्या गोष्टीची एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून उतराई म्हणून आम्ही ज्या मागच्या वर्षी ज्यावेळेस बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं त्यावेळेस मी वय वर्ष 57 असून सुद्धा, राजाभाऊ बोरुडे वय वर्ष 57 आहे आज माझं, एवढं वय असून सुद्धा मी रक्तदान केलं होतं की बा ह्या माणसाला ही गरज आहे की असे लोक आपल्याला निर्माण करायचे आहे. नुसता मतासाठी हिंदुत्व आपल्याला मान्य नाही, हे बाळासाहेबांनी त्याच्यात सांगून दिलं होतं. आपल्याला माणुसकी म्हणजे इंसानियत, इंसानियत का राज क्या है तो इंसान का एहसास, और एहसास ही जिंदगी है, जिंदगी है एक एहसास. आणि हे एहसास, ही अनुभूती बाळासाहेबांनी त्यांच्या कार्यकर्तृत्वाने दाखवून दिलेली.
सर्व आज बाळासाहेबांचं महत्त्व सांगण्याची गरज राहिली नाही, कारण जो आयुष्यात कधी झुकला नाही, कधी वाकला नाही, असा एकमेव सरसेनापती बाळासाहेब ठाकरे होऊन गेले आपल्यातून. आजही त्यांच्या जीवावर, त्यांच्या प्रेरणेवर आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या जे काही शिकवणी आहेत त्याच्यावर आम्ही वावरतो, लोकांना सांगतो. आणि जे आपल्या मुंबईमध्ये सगळ्यात पहिली 76 साली शिवसेना म्हणजे जन्मात आली आणि बोलता बोलता अख्ख्या महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रावर राज्य केलं, अशा बाळासाहेबांना मी तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीने व सर्वांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान दुपारी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते ॲडव्होकेट प्रताप ढाकणे, शेवगाव पंचायत समितीचे माजी सभापती क्षितिज घुले, बंडू पाटील बोरुडे, नवनाथ चव्हाण, विष्णुपंत पवार, चांद मनियार, वैभव दहिफळे, पप्पू बोर्डे, महादेव रहाटे, उद्धव दुसुंग आदींनी स्वर्गीय ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय. अमोल कांकरियासह Mukund Lohiya, C news Marathi, Pathardi. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.